पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत जाहीर, जी आर आला. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. राज्यात विविध जिल्ह्यात माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस व सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेला आहे. आपण पुढे जिल्ह्याचे नावंसुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत आणि किती कोटी रुपये मंजूर झालेले आहेत ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरीप दोन हजार पंचवीस व यापुढील कालावधीकरता केंद्र राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पीक नुकसानीबाबत द्यावयाची निविष्ठा अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय सत्तावीस तीन दोन हजार तेवीस प्रमाणे देय राहील असा निर्णय दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. त्यानुसार दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील निकष व दर यानुसार विभागीय आयुक्त यांनी निधी मागणीचा प्रस्ताव चार ते सात येथील पत्रान्वये माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस व सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय ऑगस्ट दोन हजार पंचवीस व सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा व वाशिम जिल्ह्यात आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाहीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये चारशे ऐंशी कोटी पन्नास लक्ष सत्तर हजार इतका निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी दिलेली आहे. आता या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, विभाग आहे, जिल्हा आहे, कालावधी आहे, प्रस्तावाचा दिनांक आहे, बाधित शेतकरी संख्या आहे, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये आहे आणि निधी आहे. विभाग आहे अमरावती, अमरावतीमध्ये अकोला, बुलढाणा आणि वाशिम आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसची आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीसची ही नुकसान भरपाई आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जालना आणि हिंगोली आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस व सप्टेंबर दोन हजार पंचवीसची ही भरपाई आहे. तब्बल चारशे ऐंशी कोटी रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना वितरित केले जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.